अगं सर, ठेवा तिथं.
बघा, आज आपण नवीन घटक सुरू करतोय. 1 ते 100 मध्ये कोणता अंक किती वेळा येतो? 1 ते 100 मध्ये कोणता अंक किती वेळा येतो आणि 1 ते 100 या संख्येवर आधारित प्रश्न कसे विचारले जातात पेपरमध्ये, ते आपण काय करणार आहेत, अभ्यासणार आहोत. प्रश्न बघा कसे विचारले जाऊ शकतात त्या घटकावरती. 1 ते 100 पर्यंत उजळणी तुमची पाठ आहे. आपण 1 ते 1000 पर्यंत काय केलेले उजळणी लिहिलेली आहे वहीमध्ये, तुमची पाठ पण आहे. मग प्रश्न कसा विचारला जातो बघा, अंक असणाऱ्या संख्या, नसणाऱ्या संख्या, दोन अंकी संख्या किती आहेत 1 ते 100 मध्ये. आता हा तक्ता आहे, तो तक्ता तुम्ही काय करायचा आहे, पाठ करायचा आहे. कसा बघा, इकडं अंक दिले 0 ते 9 पर्यंत अंक दिले, किती पर्यंत, 0 ते 9 पर्यंत अंक दिलेले आहेत. 1 ते 100 मध्ये किती वेळा येतो, उदाहरणार्थ प्रश्न बघा इकडं आणि तक्ता समजून घ्या. 0 हा अंक 1 ते 100 मध्ये 11 वेळा येतो. किती वेळा येतो, 11 वेळा येतो. आता तो 0 अंक 11 वेळा कसा येतो बघा. अगोदर काय म्हटलंय त्यांनी, 1 ते 100 पर्यंत म्हटले. मग 1 ते 10 याच्यात किती वेळा आला, 1, म्हणजे कुठला हा 0. याच्यानंतर 11 ते 20 इथं किती वेळा आला, 1. नंतर 21 ते 30 किती वेळा आला, 1. नंतर 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100. मग मोजून बघायचंय आपल्याला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि हा 1 11. म्हणजे बघा 0 1 ते 100 मध्ये किती वेळा आला, 11 वेळा आलेला आहे. दिसला सगळ्यांना किती वेळा आलेला आहे?
11 वेळा आलेला आहे. कळलं? आता तोच बघा, अंक दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येतो? 0 हा अंक दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या कोणत्या आहेत बघा, 11 ते 99 पर्यंतच्या दोन अंकी संख्या आहेत. आणि या दोन अंकी संख्येमध्ये 0 किती वेळा येतो तो मोजून बघूया. बघा इकडं 1 2 3 4 5 6 7 8 9. 100 घ्यायचा नाही. 100 का घ्यायचा नाही? 100 ही संख्या 3 अंकी आहे. आणि आपला इथं मुद्दा काय आहे? अंक दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येतो? 11 ते 99 याच्यामध्ये 0 हा अंक किती वेळा येतो? 9 वेळा. कसा? हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि हा 1 9. कळलं? 9 वेळा येतो. याच्यानंतर 0 हा अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत? बघा पुढचा प्रश्न काय आहे? 0 हा अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत? किती आहेत बघा, 10. लक्षात येते? 10, 11, 12, 13, 14. हे बघा 10, मग इथं दिले त्यांनी 10, 20, 30, 40, 50. 1 2 3 4 5 6 7 8 9. किती आहेत? 9 आहेत. मग आता प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये असा विचारला गेला तनु, दोन अंकी संख्यामध्ये 0 किती वेळा येतो? पर्यायमध्ये असणार 9, 11, 20, 21. तर उत्तर काय आहे त्याचं? 9. काय आहे? 9. कळलं? आता दुसरा घ्या, 1 हा अंक. बघा आता हे पलीकडचं हे जे आहे हे पुसून टाकतो मी. बघा 1 हा अंक 1 ते 100 मध्ये किती वेळा येतो? 21 वेळा येतो. किती वेळा येतो? 21 वेळा येतो. तो मोजायचा आहे तुम्ही. 1 मध्ये एकदा आला आणि 10 मधला 1, 2 झाले. त्याच्यानंतर 11 ते 20 पर्यंत ते मोजायचे. नंतर 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 आणि शेवटचा 100 मधला 1. कळलं? हे किती अंक असतील? 1, 1 ते 100 मध्ये 21 वेळा येतो. नंतर हा 1 हा अंक दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येतो? 19 वेळा येतो. 3 अंकी पकडायची नाही. किती वेळा येतो? 19 वेळा. अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत? 1 हा अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत? 18 आहेत. किती आहेत? 18. नंतर आता बघा याच्या खाली इथून हे सेम आहेत, 2 ते 9 पर्यंतचे असणारे अंक.
मग 2 ते 9 पर्यंत असणारे अंक काय सांगतात? हे बघा, 20 20 म्हणजे 2 3 4 5 6 7 8 9 याच्यातला कुठलाही अंक दिला आणि त्यांनी सांगितला प्रश्न 1 ते 100 मध्ये 2 हा अंक किती वेळा येतो? 2 वेळा येतो का 20 वेळा येतो? 2 हा अंक किती वेळा येतो? 20 वेळा येतो. आता तोच 2 हा अंक 2 अंकी संख्या 11 ते 99 मध्ये किती वेळा येतो? एक दिवस टाकायचा म्हणजे वजा करायचा, किती वेळा येतो? 19 वेळा येतो. तोच 2 हा अंक असणाऱ्या 2 अंकी संख्या किती आहेत? 18 आहे. किती आहेत? 18. याच्यानंतर बघा असे 2 ते 9, 9 घेऊया. 9 हा अंक 1 ते 100 मध्ये किती वेळा आला? 20 वेळा आला. 2 अंकी संख्या 11 ते 99 मध्ये 9 हा अंक किती वेळा आला? 19 वेळा आला. नंतर 2 अंकी असणाऱ्या संख्या किती आहेत? 18 आहेत. किती आहेत? 18. काय अडचण कोणाची? हे सगळं काय करायचंय तुम्ही? पाठ करायचंय. पाठ काय करायचंय? पाठ करायचं आहे. कळलं? बघा नियम आहे आपला, तो पाहतोय आपण. 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यांच्यामध्ये कोणत्या संख्या येतात, किती वेळा येतात ते आपण अभ्यासणार आहोत. त्यातील एक अंकी एकूण संख्या ज्या आहेत तर त्या किती आहेत? 9 आहेत. आणि त्या कोणत्या आहेत ते इथं दाखवतोय. 1 2 3 4 5 7 8 आणि 9. किती आहेत? 9 आहेत. किती आहेत? 9 आहेत. ओके. आता दुसरा आहे, 2 अंकी एकूण संख्या किती आहेत? 2 अंकी एकूण संख्या किती आहेत? 90 आहे. किती? 2 अंकी एकूण संख्या. आता कुठून कुठपर्यंत आहेत त्या? त्या 10 ते 99 पर्यंत आहे. कितीपर्यंत? 10 ते 99. आता तिसरा, 3 अंकी एकूण संख्या किती आहेत? 1. आणि ती संख्या कोणती आहे? 100.
किती आहेत? 100 आहेत. ती चौथा मुद्दा आहे, एकक स्थानी 0 असलेल्या एकूण संख्या 10 आहे. एकक स्थानी 0 असलेल्या, एकक स्थानी महत्वाचा मुद्दा आहे, एकक स्थानी 0 असलेल्या एकूण संख्या किती आहेत? 10 आहेत. आणि त्या कोणत्या आहेत बघा, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 आणि 90. बघा बरं, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 100 मधला हा 0, म्हणजे किती संख्या आहेत एकक स्थानी 0 असणाऱ्या? 10 आहेत. पाचवा मुद्दा आहे, एकक स्थानी 1 ते 9. बघा, एकक स्थानी 1 ते 9 यापैकी कोणताही एक अंक, एकक स्थानी 1 ते 9 यापैकी कोणताही एक अंक असलेल्या एकूण संख्या किती आहेत? 10 आहेत. असलेल्या एकूण संख्या किती आहेत? 10. आता सहावा पॉइंट झाला बघा, दशक व एकक, दशक स्थानचा अंक आणि एकक स्थानचा अंक समान अंक असणाऱ्या, हा मुद्दा महत्वाचा आहे. समान अंक असणाऱ्या 9 संख्या आहेत. किती आहेत? 9 संख्या. आणि त्या कोणत्या आहेत? 11च्या पटीतील संख्या आहेत. मग बघा, 11च्या पटीतील म्हणजे 11चा पाढा काय? 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88 आणि 99. बघा 9 आहेत का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. किती आहेत? 9. सातवा बघा, 12च्या पटीतील, कितीच्या? 12च्या पटीतील असणाऱ्या 8 संख्या. 12च्या पटीत म्हणजे 12चा पाढा, 12, 24, पुढं 36, पुढं 48, पुढं 60, पुढं 72, 84. झाल्या ना? 8च आहेत. 2 अंकी पाहिजेत आपल्याला. 1 ते 100 मध्ये असणाऱ्या 12च्या पटीतील संख्या 8. 13च्या पटीत असणाऱ्या संख्या किती आहेत? 7. म्हणजे 13चा पाढा 7 पर्यंत एवढ्या असतील. नंतर बघा, 1 ते 100 मध्ये 50 समसंख्या आणि 50 विषम संख्या आहे.
त्याचबरोबर 10 ते 99 मध्ये म्हणजे दोन अंकी संख्या झालेत आणि या दोघांच्या मध्ये 10 ते 99 या संख्यांच्या मध्ये 45 समसंख्या आणि 45 विषम संख्या. किती? 45 समसंख्या आणि 45 विषम संख्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कोणाच्या मध्ये? 10 ते 99 या दोघांच्या मध्ये. आता मग 1 ते 100 मध्ये मूळ संख्या किती आहेत? 25. किती आहेत? 25. नंतर 1 ते 100 मध्ये जुळ्या मूळ संख्या ज्या आहेत त्या किती आहेत? 8. म्हणजे त्यांच्या जोड्या किती आहेत? 8. हे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे? पाठ करायचं आहे. हे सगळं काय करा, ज्यांचं राहिलंय त्यांनी काय करायचंय? लिहून घ्यायचं आहे. पहिला प्रश्न आहे, 1 ते 100 मध्ये दोन अंकी संख्या मध्ये 4 हा अंक, कोणता अंक सांगितला प्रश्नात? 4 हा अंक किती वेळा येतो? 4 हा अंक किती वेळा येतो? तक्ता बघायचा मगाचा पटकन. 4 हा अंक किती वेळा येतो? 1 ते 100 मध्ये किती वेळा येतो?
20 वेळा.
20 वेळा येतो. बघा आता याचं उत्तर लिहायचं आहे आपल्याला. 4 हा अंक किती वेळा येतो? 4 अंक 20 वेळा येतो, बरोबर. पण 4 हा जो अंक आहे तो 4 अंक इथं काय विचारले त्यांनी? विचारले काय? दोन अंकी संख्या. किती अंकी संख्या? दोन अंकी संख्या. म्हणजे उत्तर 20 असेल का? नाही. एक अंकी संख्येतला 4 गायब करावा लागेल आपल्याला, म्हणून याचं उत्तर किती असेल? 19. उत्तर किती असणार? 19. आपण दुसरा पण तक्ता करून दिला होता. 2 ते 9 मधील अंक दोन अंकी संख्येमध्ये किती वेळा येतात? 19 वेळा येतात. हे त्याचं उत्तर आहे. दोन अंकी 1 ते 100 मध्ये येतात 4 अंक 20 वेळा येतो, परंतु दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येतो? 19. आता दुसरा आहे प्रश्न, दोन अंकी संख्येत 7 अंक नसलेल्या संख्या किती? बघा यांनी काय विचारले? नसलेल्या विचारले 7 अंक, कळलं का? मग एकूण दोन अंकी संख्या किती?
एकूण 2 अंकी संख्या किती आहेत? 90. किती आहेत? 90. आणि 7 हा अंक असलेल्या संख्या किती बरं? 7 हा अंक असलेल्या संख्या किती येत? 18. बघा, 7 अंक असलेल्या किती आहेत? 18 आहे. आणि आपला मुद्दा काय आहे? 7 अंक नसलेल्या, म्हणजे बघा याचं उत्तर 7 अंक नसलेल्या म्हणजे काय करावं लागेल आपल्याला? 90 वजा 18 करावं लागेल.
वजा 18.
आणि 90 वजा 18 उत्तर जे आहे ते किती?
72.
काय तर 72. उत्तर किती आलं?
72.
72. तिसरा प्रश्न बघा आता, 1 ते 100 मध्ये एक नसलेल्या संख्या किती? प्रश्न काय आहे? 1 ते 100 मध्ये एक नसलेल्या संख्या किती आहे? अगोदर काय करायच्या रे? असलेल्या संख्या. काय करायच्या?
असलेल्या संख्या
असलेल्या. मग 1 ते 100 मध्ये एक नसलेल्या संख्या किती आहेत? मग आपण असं करणार, 1 ते 100 मध्ये एक असलेल्या किती सापडल्या होत्या तक्त्यात? 20. किती आहेत? 20 एकूण. आता एक नसलेल्या, मग एक नसलेल्या किती येत? नसलेल्या काढायच्या. एक नसलेल्या काढायच्या म्हणल्या काय करावं लागेल आपल्याला? एक नसलेल्या संख्या बरोबर 100 वजा 20 बरोबर किती? 80. 100 वजा 20 बरोबर किती? 80. म्हणजे उत्तर किती आलं? हे उत्तर आलंय. कळलं? आता चौथा प्रश्न बघा, 1 ते 100 मध्ये एकूण वर्ग संख्या. कुठल्या संख्या? वर्ग संख्या. वर्ग संख्या म्हणजे काय रे? ज्याचं वर्गमूळ निघतं अशा संख्या आपल्याला काय करायच्या? पाहायच्या आहेत.
मग किती असतील बरं? बघा, ज्याचं वर्गमूळ निघतं अशा संख्या शोधायच्यात आपल्याला. म्हणजे बघा इथे लिहून दाखवतो, 1, 4, 9, 16, 25, 36, 49, नंतर 64, 81, नंतर 100. बरोबर. आता ह्या मोजायच्यात आपल्याला किती झाल्या बघा बरं इथून 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किती संख्या आहेत? 10. कळलं? आता शेवटचा प्रश्न आहे, 71 ते 85. बघा 71 ते 85 पर्यंतच्या संख्या ज्या 7च्या पटीत आहे त्या किती आहेत? मग आता इकडे लक्ष द्या, त्या संख्या आपल्याला शोधायच्यात. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, नंतर किती? 79, 80, 81, 82, 83, 84, 85. ह्या झाल्या 71 ते 85च्या मधील संख्या झाल्या. काय? 71 ते 85 मधील संख्या. आणि आपला मुद्दा काय आहे? पटीत, 7च्या पटीत असणाऱ्या संख्या शोधायच्या. बघा आता 7च्या पटीत आहेत म्हणजे कशा आहेत ते शोधतोय आपण. 7च्या पटीत असणाऱ्या संख्या आपण काय करतोय? शोधत आहोत. मग कशा शोधायच्या? संख्या लिहून दिल्या तुम्हाला, बोला दिल्यात ना. मग आता कोणत्या संख्येला 7 न भाग जातोय ते शोधायचेत आपल्याला. 71ला भाग जातो नाही, 72ला जातो नाही, 73ला जातो नाही, 74ला नाही, 75ला नाही, 76ला नाही, 77ला जातो, एक सापडली. 78ला नाही, 79 नाही, 81, 82, 83 नाही, 12 7 84, 84ला जातो. म्हणजे किती संख्या आहेत? 2, ही एक आणि ही एक. हे झालं याचं उत्तर. कळलं सगळ्यांना? ठीक आहे, व्यवस्थित लिहून घ्या त्यांची उत्तर.